आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422. धन्यवाद.
तर एका समाजासाठी नाही तर पूर्ण महाराष्ट्राचे नाही तर पूर्ण देशाचे ते नेते होते.
आणि साहेबांना या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यासाठी मान्यवर वरती जातील. टाळ्या वाजवायचा आहे. गोपीनाथ मुंडे साहेबांचा, मुंडे साहेब अमर रहे.
तसेच यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे.
सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न पुढे घेऊन जात त्यांना सोडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
अतिशय सुंदर पद्धतीने त्यांचा कार्यकाळ राहिलेला आहे. होता संघर्षाचा. विरोधात आपल्या सर्वांना संघर्ष करायचा आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे. सर्वसामान्य माणसासाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे. त्याच्यामधून खरं आपण गोपीनाथ मुंडे साहेबांना खरी अभिवादन तेव्हा करू जेव्हा आपण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नांसाठी संघर्ष आपण करत राहणार आहे. मैत्री जपण्याचं काम मला सर्व युवकांना सांगायचं आहे. मैत्री जपण्याचं काम आपल्या सर्वांना करायचं आहे. मग तो कोणत्याही जातीचा असो किंवा कोणत्याही धर्माचा असो, मैत्री ती मैत्री असते. मला असं लहानपणापासून वाटतं की शाळेमध्ये आपण कधी जात बघत नव्हतो, कधी कोणता धर्म बघत नव्हतो. शाळेत एकत्रित पद्धतीने जायचो, छान मैत्री सगळ्यांबरोबर असायची. मोठं झाल्यावर का बरं जात आणि धर्म शोधायचा? ही शिकवण आपल्याला कधी कुणी दिलेली नाही आणि इथून पुढे सुद्धा ती दिली नाही पाहिजे. मैत्री ती मैत्री असते, ती कोणत्याही समाजाची असो किंवा कोणत्याही जातीची असो किंवा कोणत्याही पक्षामधनं असो. आताचा काळ जरा वेगळा आहे की आपण कधीही स्वतःला कमी समजायचं नाही, छोटं समजायचं नाही. आपण काय करू शकतो, आपण किती काय करू शकतो, समाजासाठी आपण किती चांगल्या गोष्टी करू शकतो. गोपीनाथ मुंडे साहेबांचं जीवन सुद्धा तुमच्यासारख्या मुला मुलींसारख्या एका जिल्हा परिषद शाळेमधनं सुरू झालेलं त्यांचं जीवन, विद्यार्थी चळवळीमधून मोठं झालेलं त्यांचं जीवन, ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले, ते देशाचे सुद्धा केंद्रीय मंत्री झाले. म्हणजे इतका एक सर्वसामान्य शेतकरी माणसाचा मुलगा कुठपर्यंत जाऊ शकतो हे चांगलं उदाहरण आपल्या समोर आहे, आपल्या सर्वांसमोर आहे. आपण त्यांचे विचार आपल्या जीवनामध्ये आचरले पाहिजे, त्यांच्या विचारावरती आपण जगलं पाहिजे आणि खरंच सर्वसामान्य माणसासाठी आपण काय करू शकतो, जनतेशी नाळ कशी जपू शकतो हे त्यांच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे. मी आज सर्व आयोजकांचे खूप अभिनंदन करते. खूप सुंदर असा कार्यक्रम इथं तुम्ही आयोजित केलेला आहे. मला इथं बोलवलं त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानते आणि आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीनं गोपीनाथ मुंडे साहेबांच्या स्मृतीस आदरांजली वाहून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. आज लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या 75वी जयंतीनिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे नांदूर शिंगोटे असो किंवा निमोण असो, इथे खूप सुंदर पद्धतीने ह्या जयंती साजरी होत आहे. आज मी गोपीनाथ गडावरती गेली होती, तिथेही खूप खूप लोक होते आणि अतिशय सुंदर पद्धतीने तिथे जयंती साजरी होत होती. माझा पहिलाच वेळ होती, पण खूप सुंदर पद्धतीने तो गड तिथे बनवलेला आहे आणि आज निमोणमध्ये सुद्धा लोकनेते गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानने, ह्या युवकांनी नांदूरपासून निमोणपर्यंत ज्योत आणत ही जयंती साजरी केलेली आहे. ह्या प्रतिष्ठानचं मी खूप खूप अभिनंदन करते. गोपीनाथ मुंडे साहेब हे सर्वसामान्य लोकांचे नेते होते. ते ह्या देशाचे नेते होते, ते शेतकऱ्यांचे नेते होते. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी त्यांचा कार्यकाळ राहिलेला आहे. 5 वर्ष ते उपमुख्यमंत्री होते, ते केंद्रीय मंत्री सुद्धा होते. जरी काळ संघर्षाचा असेल तरी सुद्धा लोकांचे प्रश्न सोडवत त्यांनी काम केलेलं आहे. लोकांच्या मनामनामध्ये ते आहेत, त्यांच्या विचारांमध्ये ते आहेत आणि विचारांचा वारसा पुढे घेऊन जात आपल्या सर्वांना पुढची वाटचाल करायची आहे. मी आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीनं गोपीनाथ मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस अभिवादन करते आणि थांबते.
आज 12 डिसेंबर लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या जयंती उत्सवानिमित्त नांदूर शिंगोटे, गोपीनाथ गड तसेच निमोण येथे त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालो. नांदूर शिंगोटे असतील, निमोण असतील, येथील सर्व तरुण मित्रांनी अतिशय उत्साहामध्ये हा जयंती उत्सव साजरा केला, मुंडे साहेबांना अभिवादन केलं आणि त्यांच्या विचारांची पुन्हा एकदा आज उजाळा या निमित्ताने मिळाला. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब हे खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचं वैभव होतं आणि ते आज आपल्यात हयात नाही, हे दुःख सगळ्यांच्याच मनामध्ये आहे. परंतु त्यांच्या स्मृती, त्यांचं व्यक्तिमत्व याचा उजाळा नव्या पिढीला होणं हीच खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली आहे. मी त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो.
साहेबांची आज 75वी जयंती निमोण येथील युवकांनी जी वेगळ्या पद्धतीनं नांदूर इथं सुंदर असा स्मारक झालेलं आहे, ज्याला गोपीनाथ गड नाव आहे आणि त्यातून तिथून ज्योत आणून इथं साजरा केला, त्याबद्दल मी खरं म्हणजे प्रथमतः या युवकांना धन्यवाद देतो. या युवकांमुळं आमच्यासारख्यांनाही मुंडे साहेबांविषयी व्यक्त होण्याची जी संधी मिळाली ती सुद्धा या युवकांमुळे मिळाली, त्यांना त्यामुळेही धन्यवाद देतो. आणि मुंडे साहेब हे यांनी एक आदर्श घालून दिलेला आहे की कुठल्याही कुटुंबात माणूस जन्माला आला तर त्याच्या कर्तृत्वाने तो मोठा होऊ शकतो. तो जो आदर्श आहे, ते जे विचार आहे, ते प्रत्येक तरुणाने आपल्या उराशी बाळगले पाहिजे आणि स्वतःचा विकास केला पाहिजे. व तो विकास नुसता राजकारणातच असेल असं नाही, तो व्यवसायात असेल, नोकरीत असेल, स्वतःच्या व्यक्तिमत्व विकास असेल, तर मुंडे साहेबांचा विचार घेऊन आपण वागलं पाहिजे, आपण त्या पद्धतीनं वाटचाल केली पाहिजे, हे मला वाटतं. मी या परिसराच्या वतीनं साहेबांना अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद.